हो बाळाला कसं रे बाबा, आता कसं काढणार ते तू? अरे बाळ कसं पडतंय असं घे. अरे बाब्या काय करतोय? कसं चालतंय, कसं खेळतंय, अवघड आहे बाबड्याचं काम. बाबड्या बाळापाशी कशाला घेऊन गेला त्याला? हम्म त्याला बाळाला पाडू नको, काढ बाहेर आता. <laughs> हा चल चल. हो पाटील काय बघतोय? हा काय रावड्या कुठं चालला काय माहित तिकडे. काय खेळतंय, कसं खेळतंय? बाळ पडून देऊ नको, व्यवस्थित. अरे बब्या काय करते, उलट लटकावला असतो त्याला त्याच्या अंगावर. बाबड्या
बाळाला दिलंय का साप खेळायला?
बाळ बी आहे का? काय काय लयच क्लिअर आहे.
हा घे, चल क- घे त्याला.
पोर काय तसलं.
टिक्का पिक्का लागले.
मग दृष्ट होते त्यांना.
चल काढ काढ त्याला आरामात आरामात बाबड्या, आरामात काढ त्याला. पाल नीट काढ, नीट, व्यवस्थित व्यवस्थित, इज्जतीत इज्जतीत बाबडे. आरामात काढ त्याला, पडून देऊ नको, आरामात काढ.
असलं का सगळे टाकून घेतलं सगळं.
आता काय करणार कडे, डेंजर आहे पोरगा. आता का- बाबड्या, त्याचं काय केलंस? त्याला घे, त्याला काढ काढ त्याला. तिकडे कुठं चालला? हा, ते बाळ बघ, तिकडे बघ, त्याचं काय आहे, कुठं साप आहे, कुठं बसलाय, काय बसलाय, जरा बघ ना. दिसत नाही का तुला? हा, बघ की जरा कुठं आहे, कोणी काढायचं त्याला? बाबड्या, हे काय आहे? हे दिसत नाही का तुला? हे हे बघ बरं, कुठं बसलाय तो? आरामात जरा, आरामात. आरामात. पाडला का त्याला? त्याला कुठे हे करतो? लपतय बघ खाली बाबड्या ते. बाब्या, खाली लपतय ते. चपळ पळ, जपळ आता.